राज्यात गेली अनेक वर्ष जुन्या बांधल्या गेलेल्या मात्र कामं अपूर्ण राहिलेल्या धरणांच्या कामासाठी प्राधान्यक्रम ठरवून ती पूर्णत्वाला नेण्यात येतील अशी माहिती गोदावरी कृष्णा खोरे विभागाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना उत्तम जानकर यांनी उपस्थित केली होती. मुंबईत सुरू असलेल्या काँक्रीटच्या रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत, संपूर्ण मुंबई खोदून ठेवली आहे, कामं रखडली आहेत. या सर्व विषयांवर अध्यक्षांनी सोमवारी बैठक घेण्याचे निर्देश दिले. याशिवाय या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली. या संदर्भात दोन्ही बाजूच्या सदस्यांच्या भावना तीव्र होत्या, त्यामुळे आपल्या दालनात बैठक आयोजित करून त्याची सखोल माहिती घेण्याचं जाहीर केलं. मुंबई महानगरपालिकेची परवानगी न घेता उभारण्यात आलेल्या होर्डिंग्जबद्दल जबाबदार कंत्राटदारावर फौजदारी कारवाई करण्यासह त्याला काळ्या यादीत टाकण्यात येईल आणि त्यांना आकारण्यात येणाऱ्या दंडाची रक्कम वाढवण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल रात्री उशिरा विधानसभेत मंजूर करण्यात आलं. महाराष्ट्रात सीबीएसई अभ्यास.